आता मुंबईमधनं एक मोठी घडामोड येते आहे. मराठा आंदोलक हे फडणवीसांच्या भेटीला सागर बंगल्यावरती पोहोचलेत. सागर बंगल्यावरती देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्यासाठी मराठा आंदोलक पोहोचलेले आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्याबाहेर मराठा आंदोलक जमलेले होते आणि या सगळ्या आंदोलकांना देवेंद्र फडणवीस यांची भेट घडवून देण्यासाठी पोलीस त्यांना घेऊन गेलेले आहेत, अशा स्वरूपाची माहिती समोर येते. पोलीस केरेंना घेऊन सागर बंगल्यावरती पोहोचलेले आहेत आणि याच विषयी आपण ताजे अपडेट्स घेऊया. प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्यासोबत आहेत. ओम, मराठा आंदोलक हे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी सागर बंगल्याच्या बाहेर आंदोलन करत होते आणि अखेर त्यांना घेऊन पोलीस आतमध्ये पोहोचलेले आहेत. काय अपडेट?
गुरु, एक थोडीशी क्लॅरिटी यामध्ये आहे. आंदोलनकर्ते कुठलंही आंदोलन करत नव्हते, ते आंदोलन करण्यासाठी पोहोचणार होते, मात्र गिरगाव पोलिसांनी त्यांना अटक केली, आपल्या ताब्यात घेतलं आणि काही काळानं पोलीस स्वतः त्यांना घेऊन सागर बंगल्यावरती आले.
बर
आल्या क्षणी त्यांना तात्काळ सागर बंगल्याच्या आतमध्ये घेऊन जाण्यात येत आहे आणि काही आंदोलनकर्त्यांचं शिष्टमंडळ घेऊन रमेश केरे हे आता देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत आहेत. अवघ्या काही क्षणांमध्ये त्यांची भेट होणार आहे. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरती स्पष्टता यावी, सरकार आणि भाजपची नेमकी भूमिका काय हे स्पष्ट व्हावं, ही अशी एक मागणी घेऊन केरे पाटील या ठिकाणी दाखल झालेत. एक ताजी अपडेट अशी की काही आंदोलनकर्ते जे आतमध्ये जाण्यासाठी आग्रही होते त्यांना मात्र पोलिसांनी आपल्या व्हॅनमध्ये घेऊन पुढे घेऊन गेलेले आहेत. त्यामुळे आता जे आंदोलनकर्ते आतमध्ये आहेत त्यांची आणि फडणवीसांची नेमकी काय चर्चा होते, आरक्षणाच्या मुद्द्यावर फडणवीसांच्या भूमिकेशी केरे पाटील सहमत होत आहेत का आणि या सगळ्या संदर्भात नेमका तोडगा काय निघतोय हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे. गुरु
ओम, किती आंदोलकांना सध्या सागर बंगल्यामध्ये प्रवेश देण्यात आलेला आहे आणि किती आंदोलक अद्यापही आपल्याला सागर बंगल्याच्या बाहेर दिसत आहेत?
गुरुजी माहिती आपल्या हाती येईल त्यानुसार पाच ते दहा आंदोलक हे रमेश केरे पाटील यांच्यासोबत शिष्टमंडळामध्ये आतमध्ये गेलेले आहेत. अद्याप बाहेर.
बर, धन्यवाद ओम या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर मोठी घडामोड मुंबईमधनं समोर येते आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्याबाहेर जे आंदोलक जमलेले होते मराठा समाजाचे, त्यापैकी काही आंदोलकांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. आपण हे दृश्य बघतो, मुंबईमधनंही लाईव्ह दृश्य समोर येत आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्याबाहेर आंदोलन करण्यासाठी म्हणून जे कार्यकर्ते पोहोचलेले होते त्यापैकी काही आंदोलकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. केरे पाटील आपल्याला दृश्यांमध्ये दिसत आहेत. जवळपास पाच ते दहा कार्यकर्ते हे या ठिकाणी ताब्यात घेण्यात आल्याची माहिती समोर येते. लाईव्ह दृश्य आपण बघतोय, मुंबईमधनं सागर बंगल्याबाहेरची दृश्य आहेत. पोलिसांनी या ठिकाणी कारवाई केलेली आहे आणि काही आंदोलकांना ताब्यात घेतलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या घराबाहेर हे कार्यकर्ते या ठिकाणी घोषणाबाजी करत होते.
मराठा आरक्षणाविषयीची आपली भूमिका स्पष्ट करावी अशा मागणीसाठी विविध नेत्यांच्या घराबाहेर अशा पद्धतीनं केरे पाटील आणि त्यांच्या आंदोलकांकडनं आंदोलन केलं जात आहे. मागच्या काही दिवसांपासून आंदोलकांचा हा सगळा सपाटा आंदोलनाचा सुरू आहे आणि अशातच आज उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घराबाहेर घोषणाबाजी करण्याचा या सगळ्या आंदोलकांचा प्रयत्न आणि त्यात पोलिसांनी केलेली ही कारवाई लाईव्ह दृश्य आपण बघतो आहोत. मुंबईतनं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्याबाहेरची दृश्य आहेत, ज्या वेळेला या सगळ्या आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. तर मराठा आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या घराबाहेर घोषणा देण्याचा या सगळ्या आंदोलकांचा प्रयत्न आणि त्या पार्श्वभूमीवरती पोलिसांकडनं करण्यात आलेली ही कारवाई. हे लाईव्ह दृश्य आपण बघतो आहोत. केरे पाटील हे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला गेले अशा स्वरूपाची माहिती आहे. जवळपास पाच ते दहा कार्यकर्त्यांचं शिष्टमंडळ हे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला गेलं. त्यानंतर पोलीसच या सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला गेले अशी ताजी अपडेट या सगळ्यामध्ये समोर येते आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरनं मराठा आंदोलक आक्रमक झाल्याचे चित्र आपल्याला सर्वत्र बघायला मिळत आहे. काही वेळापूर्वीच उद्धव ठाकरे यांच्या घराबाहेर आंदोलन झालं होतं, त्याचबरोबर अजित पवार यांच्या घराबाहेर आंदोलन करण्याचा सुद्धा प्रयत्न या सगळ्या आंदोलकांनी केलेला होता. शरद पवार यांच्या हॉटेल बाहेर आंदोलन झालं, त्याचबरोबर तिकडे राज ठाकरे यांच्या हॉटेल बाहेर सुद्धा आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घराबाहेर आंदोलन करण्याचा मराठा कार्यकर्त्यांचा हा प्रयत्न. केरे पाटील आपल्याला या दृश्यांमध्ये दिसतात, त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. पोलिसांनी या सगळ्या आंदोलकांना यानंतर भेटीसाठी नेलेलं आहे. सागर बंगल्यावरती केरे पाटील हे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत.